नमस्कार, Ankita s recipe मराठीमध्ये आपले स्वागत आहे. तर आज इथे आपण बनवणार आहे झणझणीत कांदा भाजी. कांदा आणि टोमॅटोची चटणी बोलू शकता ह्याला आपण. कांदा आणि टोमॅटोची चटणी आणि भाजी याला आपण काहीही बोलू शकतो. सर्वजण वेगवेगळं असं ह्या चटणीला बोलतात. तर इथे आपण हे कसं बनवायचं ते पाहूयात. तर इथे आपण कांदा घेतलेला आहे, 5 कांदे घेतलेले आहेत आपण. 5 कांदे घेतलेले आहेत. त्याचे आपण सर्वप्रथम त्याचे देठं काढून घेऊयात. मग समोरचेही देठं काढून घेऊयात आणि खालच्याही काढून घेऊयात. दोन्ही साईडच्या आपण काढून घ्यायचं आहे आणि कांदा व्यवस्थित कापून घ्यायचा आहे. कांद्याला 2 भाग करून मी अशा पद्धतीने सालटे काढते. एक एक पदर, हा वरचा पदर ठेवायचाच नाही, हा पदर काढायचा, मगच आपला कांदा एकदम चांगला लागतो. तर मी तर अशा पद्धतीने कापते, तुम्ही कसं कापतात? तर इथे आपण सर्व कापून घेते आधी, मग अशा पद्धतीने आपण सालं काढून घ्यायच्या. सालं काढून घेते, सुरीच्या सहाय्याने पण काढता येतो आणि हाताने पण काढता येतो, तुम्ही कसंही काढू शकता. साल काढून झाला की आपण छान बारीक बारीक असं कापून घेणार आहे कांद्याला. आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Ankita recipe Marathi या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनला ऑन करायला मात्र विसरू नका. नोटिफिकेशन ऑन केल्यास मी जेव्हाही नवनवीन रेसिपीज अपलोड करेन तेव्हा तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर इथे पाहू शकता आपण सालटे काढून घेतलेले आहेत कांद्याचे संपूर्ण. तर अशा पद्धतीने बारीक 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 असं मी कापून घेते. पाहू शकता हे अशा पद्धतीने कांदा कापून घ्यायचा. पटापट पटापट कापून घेते मी, रोजचा प्रॅक्टिस आहे त्यामुळे मी फटाफट फटाफट कापते. तुम्ही हळू कशाही कापू शकता, पण बारीक कापायला पाहिजे. तुम्ही चॉपरनेही बारीक करू शकता कांद्याला. तर इथे मी कापून घेते बारीक बारीक. पाहू शकता हे अशा पद्धतीने संपूर्ण कांदे कापून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने संपूर्ण कांदा कापून घ्यायचा आहे.
छान बारीक बारीक असं कापून घ्यायचं आहे आणि एक टोमॅटोही आपण कापून घ्यायचं आहे. कांदा आणि टोमॅटोचं फक्त ह्या दोनच वस्तूपासून आपण हे कांद्याची चटणी म्हणा तर बनवणार आहे. ते कसं बनवायचं ते पाहूयात. तर इथे आधी कांदा कापून घ्यायचा, नंतर टोमॅटो कापून घ्यायचा. संपूर्ण कांदे व्यवस्थित मी छोटे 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 असे कापते. तुम्ही अशाच पद्धतीने कापून घ्या. खूप असं मोठे ठेवायचे नाही, छोटे असल्यास पटकन पटकन तळतात आणि छान बनतात. त्यामुळे मोठे खूप केल्यास नीट तळता येत नाही आणि चवीला पण छान लागत नाही. तर इथे पाहू शकता कांदा पण कापून घेतलेला आहे. एक साईडला करून मी इथे टोमॅटो कापून घेते. टोमॅटो हे एकदम बारीक बारीक असं कापायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मी कशी कापते, एकदम बारीक बारीक असं कापून घेतलेलं आहे. तर इथे आपला टोमॅटोही कापून झालेला आहे. तर इथे आपण एक कढई ठेवून घेऊया गॅसवर. गॅस पण चालू करून घेऊयात. कढई ठेवून घेतलेला आहे. कढई छान गरम होऊ द्यायचं आहे. छान कढई गरम झाला की त्यामध्ये 2 चम्मच तेल आपण घालून घेणार आहे. 2 चम्मच तेल घालून घ्यायचं आहे आपण आणि त्यामध्येच आपलं हे संपूर्ण कापलेलं कांदा ह्यात घालून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. गॅसचा फ्लेम फास्ट ठेवून एकदम कडक करून घ्यायचं तेल, मगच आपण हे कांदा घालायचा आहे. तेल गरम असल्यास कांदा चिटकत नाही, त्यामुळे आपण तेल कडक करून घेतल्यानंतरच हे कांदा घालून घ्यायचा आणि स्लो फ्लेमवर मस्त भाजून घ्यायचं कांद्याला. स्लो फ्लेमवर आपण कांद्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा. तर इथे पाहू शकता थोडंसं आपण फास्ट करून घ्यायचा, पुन्हा आपण स्लो करून घ्यायचा, जेणेकरून कांदा लवकर तळत नाही. त्यामुळे खूप असं घाई असाल तर आपण फास्ट फ्लेम ठेवून आपण हे बनवू शकतो. तर मी इथे थोडं फास्ट थोडं स्लो अशा दोन्ही पद्धतीने बनवत आहे. आता पुन्हा मी स्लो फ्लेम ठेवलेला आहे. या स्लो फ्लेमवर इथे पाहू शकता हलकासा कलर आलेला आहे कांद्याला. अशाच तुम्हाला किती लागतो तितका तुम्ही बनवू शकता.
टोमॅटोची क्वांटिटी मी जरा कमी घेतलेली आहे. तुम्हाला टोमॅटो जर आंबट आंबट अशी चटणी हवी असेल तर तुम्ही टोमॅटो वाढवू शकता. तर मी इथे एकच टोमॅटो घेतलेला आहे. तर इथे पाहू शकता कलर आलेला आहे, आपला कांदा तळलेला आहे. तर आता आपण टोमॅटो घालून घेऊयात. टोमॅटो घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. कांद्याला व्यवस्थित तळून घ्यायचा. एकदम लाल कलर आलेला आहे आपल्या कांद्याला, तुम्ही इथे पाहू शकता. आता आपण हे टोमॅटो घातलेलं आहे आणि टोमॅटोलाही व्यवस्थित फिरवून घ्यायचं, जेणेकरून टोमॅटोचंही मऊ एकदम मऊ होईल आणि एकदम टेस्टी लागतो. अशी ही कांद्याची भाजी एकदम टेस्टी लागते, तुम्हीही नक्की ट्राय करा. जेव्हा घरात आपल्याकडे घट्ट भाजी बनवण्यासाठी असे काही नसेल भाजीपाला तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा. ही एकदा रेसिपी तुम्ही बनवाल तर भाजी नको म्हणणार आणि हेच भाजी खाणार रोज. आणि डब्यालाही एकदम अप्रतिम आणि एकदम एक चपातीऐवजी 2 चपाती खाणार ही गॅरंटी आहे. तर इथे पाहू शकता आपला टोमॅटो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. गॅसचा फ्लेम स्लो फ्लेमवर आहे आता. तर इथे छान असा टोमॅटोही मेल्ट होतोय. तर इथे पाहू शकता आता आपण गॅसचा फ्लेम पुन्हा स्लो करून घेऊयात आणि अर्धा चम्मच आपण मीठ घालून घेऊयात. अर्धा चम्मच मीठ घालून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण हे फिरवून घ्यायचं आहे. पुन्हा आपण काळा मसाला, घरगुती काळा मसाला मी ह्यात घालणार आहे. तर ते मी घरगुती काळा मसाला 2 चम्मच घेते. 2 चम्मच घरगुती काळा मसाला वापरणार आहे मी. आणि अर्धा चम्मच लाल तिखट घालून घेणार आहे. अर्धा चम्मच लाल तिखट घालून घेतला आणि हे संपूर्ण एकजीव करून घ्यायचं, हे संपूर्ण मिक्स करून घ्यायचं. एकदम भन्नाट लागते ही भाजी, तुम्हीही नक्की ट्राय करा. आणि असेच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Ankita recipe Marathi या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हे संपूर्ण एकजीव झाला की आपण त्यात शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे. पाहू शकता तिखट मीठ घातल्यानंतर थोडंसं आपण पुन्हा स्लो फ्लेमवर आपण हे थोडंसं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर आपण ह्यात शेंगदाण्याचं कूट घालणार आहे शेवटला.
तर इथे पाहू शकता आता आपला हे तयार आहे. ह्यात आपण आता शेंगदाण्याचं कूट घालून घेऊयात. तर इथे पाहू शकता 2 ते 3 चम्मच आपण शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं यात आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. शेंगदाण्याचं कूट मात्र कंजूशी करू नका यात, थोडंसं जाडसर असलं तरी एकदम भन्नाट लागते. तर मी इथे 2 ते 3 चम्मच मी घालून घेतला आहे. पाहू शकता आता हे संपूर्ण मिक्स करून घ्यायचा. आता आपला कांदा भाजी तयार आहे. इथे पाहू शकता यात आपण संपूर्ण घालून घेतलेलं आहे. पाहू शकता एकदम भन्नाट दिसते आणि खायला पण एकदम चवीची आहे. तुम्हीही नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर इथे पाहू शकता एकदम मस्त असा भन्नाट आणि युनिक असा आपला कांद्याची चटणी बोला, कांद्याचा आपला पात बोलू शकतो, तेही आपलं हे तयार आहे. कांदा भाजी तयार आहे. चला तर ही कांदा भाजी रेसिपी कशी वाटली तुम्हाला? आता आपण एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊयात. इथे आपण एक प्लेट घेतलेला आहे, त्यात मी सर्व करून दाखवते आपला कांदा भाजी कसं झालेला आहे. तर इथे पाहू शकता एकदम भन्नाट कलर आलेला आहे आणि दिसायलाही सुंदर आणि खायलाही एकदम चवीची अशी आपली कांदा भाजी तयार झालेली आहे. तुम्हीही नक्की ट्राय करा आणि परिवाराला खाऊ घाला आणि खात राहा, पीत राहा, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. आणि असाच भेटूया पुन्हा एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना आनंदी राहा. तर इथे पाहू शकता भन्नाट असा कांदाचा पात तयार आहे, कांद्याची चटणी तयार आहे. तुम्हीही अशी कांदा चटणी नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सबस्क्राईब करून नोटिफिकेशनला ऑन करायचं मात्र विसरू नका. तर इथे पहा आपला कांदा पात एकदम भन्नाट आणि युनिक असा तयार आहे. चला तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. Bye bye.